नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापूस बाजारभाव कसे राहिले आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी मित्रांनो आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती संगमनेर या ठिकाणी एकशे वीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती, आवक आहे या ठिकाणी मित्रांनो आठशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अकोला कापूस लोकल, आवक तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड नागपूर जिल्हा, आवक नऊशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मानवत जिल्हा परभणी, आवक पाच हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक आहे तीन हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक सव्वीसशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ, आवक आहे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल नागपूर जिल्हा, आवक दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीचा दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीचा दर सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर बारामती ना पुणे जिल्हा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्त दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक आहे एक अकरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक बावीसशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ऐंशी, कमीत कमी दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाचे बाजारभाव शंभर ते दोनशे रुपयांनी वाढले असून बाजार समितीमध्ये सात हजारापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला आहे. तर कमीत कमी दर सहा हजारापर्यंत बाजारभाव सध्या चालू आहे. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.